हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत म्हणजे Semi stitch lehanga असतो ना, तो आपल्या कमरेच्या साईजनुसार कसा करायचा, कारण हा हाफ स्टिच केलेला असतो. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण प्लेट्स वगैरे दिलेले असतात, खाली पूर्ण रेडी केलेला असतो, पण आपल्या कमरेच्या साईजनुसार नसतो. खूप इथे बघू शकता खूप मोठा हा कम आहे. तर कमरेच्या साईजने मोजला ना तर इथे बघू शकता एवढा एक्स्ट्राचा आहे. तर ही कशा प्रकारे आपल्याला साईजनुसार करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, कारण प्रत्येकाच्या कमरेच्या साईज हे वेगवेगळे असतात. तर कस्टमरच्या साईजनुसार आपण कशा प्रकारे ह्या प्लेट्स ऍडजस्ट करायच्या ते बघूया. तर इथे बघा अशा प्रकारे हा लेहंगा आहे पूर्ण तयार केलेला, आतल्या साईडला अस्तर वगैरे दिलेला आहे, पूर्ण लटकन पण दिलेले आहेत. आता आपल्याला कमरेच्या साईजनुसार करण्यासाठी इथे बघा सगळ्यात अगोदर आपल्याला हा जो बेल्ट आहे ना वरचा, तो आपल्याला खोलायचा आहे. तर पूर्ण बेल्ट न काढता दोन्ही साईडला आपल्याला इथे बघा थोडंसं खोलायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडला इक्वली खोलायचं आहे. साधारणतः जे जेवढं तुमचं जास्त होत असेल ना त्याचा हाफ करून, म्हणजे आता आपला एवढा पार्ट जास्त होत होता, ओके. तर दोन्ही साईडला एवढा एवढा आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर समजलं नसेल तर परत एकदा सांगते. तर इथे बघा आता हे आपण कमरेला लावलं तर इथपर्यंत येते या, तर हा पार्ट जो आहे इथपर्यंत आपला एक्स्ट्राचा आहे, बघू शकता एवढा पार्ट हा आपला एक्स्ट्राचा आहे. तर त्याचं हाफ करायचं, तर किती आलं इथपर्यंत. तर इथं आपण चॉकने मार्किंग करून घेऊया. इथे बघू शकता अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला इथपर्यंत खोलायचं आहे, इकडच्या साईडला एवढं आणि ही दुसरी साईड आहे ना ह्या दुसऱ्या साईडला पण तेवढंच आपल्याला असं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक साईडला मी थोडीशी शिलाई ओपन केलेली आहे आणि ही शिलाई मोठीच असते, अगदी इझिली ओपन होते. तर इथे बघा अशा प्रकारे मी ही एका साईडचं एवढं ओपन केलंय. आता पाठीमागचा हा जो बेल्ट आहे ना, दोन्ही बेल्टला वेगवेगळ्या शिलाई मारलेली आहे, तर हा अस्तरचा आहे ते पण आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर खोलताना थोडं व्यवस्थित खोलायचं, म्हणजे इकडे तिकडे जास्त फिनिशिंग जाणार नाही, त्याचे लक्षात ठेवायचं. शिलाई जे आहेत ते व्यवस्थित काढायच्या, नाही तर मग परत stitch केल्याच्या नंतर व्यवस्थित दिसत नाही. सुरुवातीला लॉक केलेलं असतं ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं.
तर इथे बघा हे दोन्ही साईडला आपण इथपर्यंत ओपन करून घेतलेलं आहे, वरची साईड आणि खालच्या साईडला दोन्ही साईडला ओपन करून घेतलेलं आहे. हा कस्टमरची कमरेची साईज आहे तीस इंच. तर आपण हे जे साईडला राहिलेलं आहे पॅक त्या सगळ्यात अगोदर मोजून घ्यायचं. तर हाफमध्ये आपल्या इथं पंधरा इंच, तर इथे बघा हे तेरा इंच आहे आणि इथे बघा तेरा इंच आपण मार्किंग करून घेऊया. आणि ही जी पुढची आहे ना ती प्लेट्स आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायची आहेत. इथे बघा मोठी प्लेट आपल्याला एक टाकून घ्यायची आहे आणि ही जी पहिली प्लेट्स आहे ना त्याच्यावरच आपली प्लेट्स बरोबर आली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथं प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. दोन प्लेट टाकूया म्हणजे एका जागेवर जास्त मोठे येणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे एक आणि इथं अशा प्रकारे एक, अशा प्रकारे आपल्याला इथं दोन प्लेट टाकून घ्यायचे आहेत. आता इथपर्यंत आपण मोजून घेऊया बरोबर पंधरा इंच येतंय का ते. आणि इथं आपल्याला पुढे चेन साठी आपल्याला एक इंच सोडून द्यायचं आहे एक्स्ट्रा, कारण पुढे आपल्याला चेन लावायची आहे. ते इथे बघा बरोबर पंधरा इंच येते, बघू शकता इथं पंधरा इंच येते आणि एक इंच एक्स्ट्रा ठेवायचं कारण आपल्याला इथं चेन लावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दोन इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता इथून ही प्लेट्स आपल्याला इथे टाकायची आहे. ही जी प्लेट आहे ना पहिली दिलेली ती घ्यायची आणि इथे टाकायची आणि दुसरी प्लेट घेऊन ह्या ह्या प्लेट्सवर टाकायची. अशा प्रकारे फक्त दोन प्लेट्स अशा एकावर एक टाकायच्या म्हणजे आपल्या कमरेची साईज जी आहे ना ते बरोबर येते. सेम त्याच पद्धतीने इकडच्या दुसऱ्या साईडला पण सेम तसंच करायचं आहे. हे जे आपण ओपन केलेलं आहे ना हे अशा प्रकारे घ्यायचं आणि ह्या प्लेट्सवर आणि ही प्लेट्स ह्या प्लेटवर अशा प्रकारे दोन्ही साईडला ह्या दोन प्लेट्स अशा एकावर एक टाकायच्या आणि नंतर मग आपल्याला टाकून झाल्याच्या नंतर कमरेची साईज अशी मोजून घ्यायची आहे. तर इथे बघा पंधरा इंच बरोबर आहे आणि इथून एक इंच एक्स्ट्रा आपल्याला झीप लावण्यासाठी अशा प्रकारे दोन्ही साईडला प्लेट टाकून घेऊया. चला तर इथं सुरुवातीला बघा एक दीड इंच अगोदर सरळ शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपण एक प्लेट पकडायची आणि डायरेक्ट दुसऱ्या प्लेटवर ठेवायची. आणि प्लेट ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिली प्लेट ही आपल्या बरोबर जे प्लेट्स पहिली टाकलेली आहे ना त्याच्यावरच आली पाहिजे, म्हणजे उभी प्लेट व्यवस्थित अशी सरळ दिसली पाहिजे. प्लेटचा जो शेप आहे तो चेंज नाही झाला पाहिजे. इथे बघा एका साईडला आपण दोन प्लेट टाकून घेतलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने इथे बघा दुसऱ्या साईडला पण आपल्याला इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत.
तर आपल्याला फक्त दोनच प्लेट टाकायची जरूरत पडते, जास्त नाही, कारण ह्याच्यापेक्षा जर कमी साईज असेल किंवा तुम्हाला अजून जास्त कमर कमी करायची असेल तर अजून तुम्ही एखाद दुसरी प्लेट वाढवू घेऊ शकता. हा फक्त फॉर्म्युला आहे, सेम याच पद्धतीने तुम्ही कमरेची साईज कितीही कमी जास्त करू शकता. तर इथे बघा दोन्ही साईडला आता प्लेट टाकून झालेले आहेत. आता आपल्याला झीप लावून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर बघा इथं जो बेल्ट एक्स्ट्राचा झालेला आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. ते प्लेट टाकल्यामुळे इथे बघा बेल्ट जास्त झालेला आहे, पण थोडासा जास्त ठेवूनच कट करायचा, कारण नंतर आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी सुद्धा लागणार आहे. इथे बघा दोन्ही साईडची इथं बेल्ट कट करून घेतले. आता इथं जी दोरी आहे आतमध्ये लावलेली आहे कमरेला, त्याला लटकन ऑलरेडी खूप मोठे लावलेले होते, त्यामुळे ती दोरी मी बाजूला काढून ठेवू शकत नव्हते, कारण नंतर मग ते लटकन सहित आतमध्ये दोरी टाकायला खूप अवघड गेलं असतं त्याच्यामुळे. तर इथे बघा आता आपल्याला चेन लावायची आहे. तर चेन लावण्यासाठी वरून सात इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला इथे बघा पूर्ण जो खालचा घागरा आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. अर्धा ते एक इंच एवढं मार्जिन सोडायचं आणि स्टिच करून घ्यायचं पूर्ण. इथे बघा आणि इथं कॅन कॅनवर आल्याच्या नंतर इथे बघा आपल्याला थोडंसं हळूहळू घेऊन शिलाई मारायची आहे, नाहीतर इथं तुमची सुई तुटू शकते. त्याच्यामुळं हळूहळू आपल्याला मोठी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा एक शिलाई मारून झाली, त्याच्यावरच लगेच आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पक्की शिलाई होते. आणि आता इथं कडल आल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तिथं जीप लावायची आहे, त्याच्यामुळे ओपन नाही झालं पाहिजे. तर इथे बघा आता ही मी चेन घेतलेली आहे. आता चेन लावायची व्हिडिओ अगोदर चॅनलवर अपलोड आहे, तरी पण सांगते. इथे बघा सरळ बाजूने चेन ठेवायची आणि त्याला एक पिन लावून घ्यायची आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण चेन ठेवून पिन लावून घ्यायची, त्याच्यानंतर ओपन करायची. आणि आता ही इनविजिबल चेन आहे, त्याच्यामुळं चेन आपल्याला थोडीशी अशी अलीकडच्या साईडला पसरवायची आणि एकदम त्या खाचीमध्ये आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची असते, म्हणजे चेन जे आहे ते एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ते एकदम चेन आहे ना ती अशी थोडीशी हाताने पसरवायची आणि नंतर मग त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा अर्धा ते पाऊण इंच मार्जिन सोडून मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे टोटल एक इंच गेलेला आहे, कारण आपली चेन आहे ती अर्धा इंचाची असते आणि साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे. म्हणजे आपण प्लेट ठेवताना आपण एक इंच ठेवलं होतं बरोबर तेवढंच पकडून आपल्याला इथं चेन लावायची आहे, नाहीतर मग आपल्या पुन्हा कम कमरेचं जे मेजरमेंट आहे ते चुकेल, त्याच्यामुळे बरोबर एक इंच घेऊनच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा कधी कधी शिलाई मारताना आपले ना शिलाई आहे ती चेनवर पण जाते, त्याच्यामुळे लक्ष ठेवून इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची असते.
तर इथे बघा आता शिलाई मारून झालेली आहे आपली. आता वरच्या साईडला आपण एक शिलाई मारून घेऊया, म्हणजे चेन व्यवस्थित लॉक होईल. तर इथे बघा चेन पूर्ण आतल्या साईडला टाकायची आणि इथे चेन सरळ खेचून घ्यायची, व्यवस्थित खेचायची, जास्त जोरात खेचायची नाही तर कधी कधी खेचतानाच आपली चेन तुटते. त्याच्यामुळं इनविजिबल चेन खेचताना दोन्ही जे पार्ट आहे ते व्यवस्थित पकडायचे आणि त्याच्यानंतरच वर चेन खेचायची आहे. इथे बघा पुन्हा नंतर मग आतल्या साईडला कपडा टाकायचा आणि चेन वरच्या साईडला लॉक करून घ्यायची. इथे बघा चेन लॉक करून झालेली आहे. आता आपण जो बेल्ट आहे ना ओपन केलेला तो याच्यावर ठेवून आपल्याला इथं स्टिच करायचा आहे. तर इथे बघा जिथपर्यंत आपण खोललं होतं तिथं ठेवायची सुई आतमध्ये घालून आणि त्याच्यानंतर आता दोन्ही पार्ट आपण एकत्र स्टिच करणार आहोत, खालचा आणि वरचा, म्हणजे अस्तरचा आणि वरचा जो बेल्टचा पार्ट आहे ना तो. तर अस्तरवर खाली व्यवस्थित आपल्या प्लेट ठेवून घ्यायच्या. त्याच्यानंतर हा जो वरचा आहे आपला बेल्टचा पार्ट तो ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर पुढच्या साईडला बघा आपल्याला इथं अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे थोडंसं, बरोबर आपला जिथपर्यंत बेल्ट आहे तिथपर्यंत फोल्ड करायचं, व्यवस्थित पकडायचं आणि नंतर मग आपल्याला एकदम किनारीला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये आपला बेल्ट इथं जोडून तयार होतो. तर इथे बघा आपली शिलाई मारून झालेली आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा बेल्ट पण आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडचं पण जोडायचं आहे. तर बघा आपल्या जो प्लेट्स आहेत त्याच्या पुढे अर्धा ते एक इंच ठेवायचा आणि बाकीचा आतल्या साईडला फोल्ड करायचं. जास्त असेल तर कट करून घ्यायचं, जास्त पण फोल्ड करायचं नाही कारण ऑलरेडी खूप हेवी कपडा असतो, त्यात पायपिंग वगैरे केलेलं आहे तर खूप जाड होतो हा कपडा. तर इथे बघा आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं, त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. इथे बघा जो आपला खालचा अस्तरचा पार्ट आहे त्याच्यावर व्यवस्थित ठेवून घ्यायचं, वरचा पार्ट पण बरोबर त्याच्यावर ठेवून घ्यायचं. दोन्ही खालचा आणि वरचा दोन्ही जो बेल्टचे पार्ट आहेत ना ते एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि मध्ये प्लेट्स पण व्यवस्थितच ठेवायच्या, कमी जास्त नाही झाल्या पाहिजे, अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि एकदम किनारीला फिनिशिंगमध्ये इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. खूप पटकन अर्ध्या तासात पूर्ण आपला हा लेहंगा बनवून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला थोडंसं खोलायचं असतं आणि बाकी चेन वगैरे बसवायला थोडासा टाइम जातो. बाकी प्लेट्स टाकायला तर अजिबात वेळ जात नाही, कारण आपल्याला दोनच प्लेट टाकायचे असतात आणि साईडला शिलाई मारायची असते, खूप पटकन होतं.
तर इथे बघा पूर्ण आपण कमरेच्या साईजनुसार इथं बेल्ट अटॅच करून घेतलेला आहे आणि इथं साईडला झिप पण लावलेली आहे. इथे बघा म्हणजे घालायला पण कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. डायरेक्ट आपण झिप न लावता डायरेक्ट फिटिंग केली तर मग घालायला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होतो, वरती जात नाही एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे झिप लावणं गरजेचं आहे.
तर इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण लेहंगा आपण कमरेच्या साईजनुसार इथे बघा एकदम परफेक्ट असा स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते पूर्ण, इथे बघा.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हाईप करायला विसरू नका. तर असंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.